शुभ सकाळ, जय शिवराय. तर आज आहे म्हणजे आज आम्ही बोटीत चाललो भाविक त्यांच्या त्यांची जाला मांडल्या ती तपासायला. तुम्हाला दाखवेलच काय जालात भेटते आणि काय नाही. आणि आमच्या कोळ्यांची मेहनत तर तुम्हाला दाखवेलच. आता वाजले सकाळचे सहा आणि जस्ट उठलो आता. भाविक आलेला बोलवायला, तर तुम्हाला दाखवतोच. जस्ट जेटीवर बघ पोहोचले आम्ही. तो वादळ वारा खूप आहे. किती वादळ वारा असो तरी आम्ही कोली बांधव थांबणार नाही.
जरा जपून चालव पोरी, जरा जपून चालव.
आणि आमची भाविक त्यांची बोट. पाणी पण खूप वरती आहे अजून. पाऊस पण आला जोरात आणि वारा पण खूप आहे. लपल्यात
पावसामध्ये लपल्यात भाविक तर गप्प
थंडी भरपूर भरपूर थंडी भरपूर.
डोल डोलतय वाऱ्या बाय, डोल डोलतय वाऱ्या, डोल डोलतय.
ती झाला टाकायची तिथे आता जस्ट वारा खूप आहे, खूप म्हणजे खूप. झाली उचलायला सुरुवात झाली. कचरा बघू शकता किती लागला कचरा, पूर्ण कचऱ्याने झाला भरलाय. तुम्हाला कोल्यांचा पैसा दिसतो, त्यामागची मेहनत पण बघा.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय जमीनदार.
पूर्ण कचऱ्याने भरलाय. मला फक्त कोळ्यांचा पैसा दिसतो, ही मेहनत.
किती पण कचरा पडू, हसरेच हसतच राहतात कोली बांधवे. एवढा कचरा पडला तरी चेहऱ्यावर स्माईल.
काय बरोबर का बोलायचा धंदा काय मच्छीमाराचं काय नाही.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया.
दुसरं जाल घेतलं ते पण पूर्ण कचऱ्याने भरलाय.
मारायचं मारायचं कसं पडत पुरवते.
जालाला मोठे मोठे झाड लागले आहेत, तुम्ही बघू शकतात. पूर्ण जाल कचऱ्याने भरलाय, त्यात मोठे मोठे झाड येतात, मग ते खेचायला पूर्ण आम्हाला प्रॉब्लेम होतो. अजून एक झाड आलं होतं, ते तुम्ही बघू शकता किती मेहनत लागते ते खेचायला. कचऱ्यात पूर्ण कचरा कचरा, त्यात आलेला चिंबोरा. काय करणार, चिंबोरा नरम होता, काय फायद्याचा नाही हो. आपण काढत आहे. आरामात दीड किलो पर्यंत होता.
नशिबाची साप नाही.
ह्या अर्नाळ्याच्या बोटी आहेत, ते वैतरणाच्या खाडीला म्हणजे वादळ वारा असल्यामुळे सुरक्षित राहण्यासाठी इथे घेऊन जात आहेत. म्हणजे ॲक्च्युली म्हणजे काय आहे, वादळ वाऱ्यामुळे बोटींना काय नुकसान झाला नाही पाहिजे म्हणून.
एक जाल आमचं भेटायचं बाकी, अजून भेटला नाही तो, ते शोधत आहेत कधीपासून.
डिझेल डिझेल दाखव त्याला, डिझेल दाखव,
आमचा नाकवादा बोलतो नंतर येऊ, तर बघू आपण काय होते काय नाही ते.
डिझेल दाखव त्याला, डिझेल दाखव.
आणि डिझेल पण कमीच बाकी आहे. तर काही आता विचार केला की घरी जायचं, जाल भेटतच नाही पूर्ण पूर्ण. आता आमचा नाकवादा बोलला संध्याकाळी येऊ, तर बघू, दाखवतोच.
जाळात आणून कंबर वगैरे दुखा लागलाय, पूर्ण कचऱ्याने झाला भरला, तर खेचताना जड झाली. आता जस्ट पोचलो. कौशिक आणि रितेश घ्यायला आलाय आम्हाला.
पण झालं पूर्ण कचऱ्याने भरल्यात. आला आमचा नाखवा आला. तर गाईज आता जस्ट फ्रेश वगैरे झालो आणि घरी थोडा आराम करायला लागलो आहे, कारण तुम्ही तर बघितलाच ब्लॉगमध्ये किती मेहनत लागली ती जाल खेचायला, पूर्ण कचऱ्याने भरलेली झालं. आणि ब्लॉग काय तिथे एंड करायला भेटला नाही, माझा पूर्ण मोबाईल स्विच ऑफ झालेला. तुम्हाला काय फक्त पैसा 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 दिसतो कोल्यांचा, त्यामागची मेहनत तर आज तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलीच असेल. आणि ब्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर.